नागरी प्रश्नांवर ॲडव्होकेट समाधान काशिद यांची सक्रिय भूमिका. नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. Kamothe परिसरात कायदेशीर व सामाजिक क्षेत्रात सक्रिय असलेले ॲडव्होकेट समाधान काशिद हे नागरिकांच्या विविध प्रश्नांवर सातत्याने कार्यरत आहेत. उच्च न्यायालयातील वकिली करत असताना त्यांनी अनेक नागरिकांच्या समस्या न्यायालयीन व प्रशासकीय मार्गाने सोडवण्यासाठी प्रयत्न केले आहेत. पनवेल महानगरपालिकेच्या प्रॉपर्टी टॅक्स संदर्भात चुकीची आकारणी, वाढीव कर आणि नागरिकांवर येणारा आर्थिक बोजा या मुद्द्यांवर त्यांनी ठाम भूमिका घेतली. यासोबतच पाणी, वीज, रस्ते, वाहतूक, अतिक्रमण आणि सार्वजनिक सुरक्षेसारख्या नागरी प्रश्नांवरही त्यांनी प्रशासनाकडे पाठपुरावा केला आहे. कामोठे कॉलनी फोरमचे कार्याध्यक्ष म्हणून त्यांनी रहिवाशांच्या तक्रारी एकत्र करून महानगरपालिका प्रशासनाकडे सादर केल्या, तसेच नागरिकांना कायदेशीर मार्गदर्शन दिले. या कार्यामुळे त्यांची कामोठे परिसरात सामाजिकदृष्ट्या जागरूक व विश्वासार्ह वकील म्हणून ओळख निर्माण झाली आहे. The फिनिशन येणाऱ्या पनवेल महानगरपालिका निवडणुकीत ते कॉलनी फोरमतर्फे नगरसेवक पदासाठी उमेदवार म्हणून उभे राहणार आहेत. म्हणून फोर के चॅनलचे संपादक गौरव जहागीरदार यांनी त्यांची मुलाखत घेतली.
नमस्कार, मी गौरव जहागीरदार आणि आपण पाहत आहात four K digital news channel. लवकरच म्हणजे आता पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, येत आहेत नव्हे, आता घोषित झाले आहेत आणि जिकडे तिकडे निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. थोड्याच दिवसात उमेदवारी अर्ज भरले जातील. अशातच four K digital news channel सर्व भावी नगरसेवकांच्या म्हणजे भावी उमेदवारांच्या मुलाखती घेत आहेत. अशाच आपल्याबरोबर आहेत कॉलनी फोरमचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट समाधान काशीद साहेब. त्यांचं कार्य बघितलं तर हे आम्ही यांना जवळजवळ पाच सहा वर्षापासून ओळखतोय. खूप सामाजिक आणि चांगलं कार्य आहे. त्यांनी जेव्हा मराठा आंदोलन झालं तेव्हा अनेक मराठा जेलमध्ये गेले, तेव्हा त्यांनी बिना पैशात सर्वांना बाहेर काढलं. हे त्यांचं पहिलं आणि त्याच्यापासून त्यांना पूर्ण कामोठेकर ओळखू लागले. त्याच्यानंतर ते कॉलनी फोरम झालं आणि त्यांनी वेगवेगळ्या कार्यात भाग घेतला. त्याच्यानंतर आम्ही त्यांचे खूप काम बघितले. आता बघूया आपण त्यांच्याशी याच्यावर बात कर. सर, निवडणुका येत आहेत, कशा पद्धतीने बघता आपण पुढील येणाऱ्या निवडणूक निवडणुकीकडे?
पनवेल महानगरपालिकेची स्थापना ही एक ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी झाली. एक ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी स्थापना झाल्यानंतर त्या दिवशीपासूनच पनवेल महानगरपालिकेने पनवेलच्या महानगरपालिकेमध्ये जे समावेश झालेल्या तेवीस गावापैकी कामोठे, खारघर, तळोजा, कळंबोली आणि इतर सिडको क्षेत्रामधील मालमत्ता धारकांना मालमत्ता कर लावला.
सदरचा मालमत्ता कर हा अवाजवी पूर्वलक्षी प्रभावाने तसेच महाराष्ट्र महानगरपालिका कलम एकशे एकोणतीस एचा लाभ मालमत्ता धारकांना दिला नव्हता, म्हणून त्याच्या विरोधात कॉलनी फोरमच्या माध्यमातून मला लढा देण्याची संधी मिळाली. सदरचा लढा मी मुंबई उच्च न्यायालयात असेल लढत आहे. सदरचा लढा लढत असताना बऱ्याच काही लोकांचा मी महाराष्ट्र महानगरपालिका कलम एकशे एकोणतीस ए आत्ताच लावून त्याचा फायदासुद्धा करून दिलेला आहे. काही अंशी मालमत्ता कराची लढाई आम्ही जिंकलेलो सुद्धा आहे. त्याच्यामुळे जर आपल्या मालमत्ताधारकांना जो अवाजवी पूर्वलक्षी प्रभावाने आणि कायद्याचं पालन न करता लावलेला मालमत्ता कर जर माफ करायचा असेल, कमी करायचा असेल तर आपल्याला त्या सभागृहामध्ये जायला लागेल. हा विचार करून येणारी
समाधान काशिद साहेबांचं अजून एक सांगायचं विसरलं की पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांचा एक जिव्हाळ्याचा प्रश्न होता, जो प्रॉपर्टी टॅक्स, त्यांच्याबद्दल त्यांनी खूप मोठा लढा लढा लढलेला आहे त्यांनी आणि त्यांच्या लीना गरड मॅडमने. तर नक्की लोक अजून पण आम्हाला विचारतात की प्रॉपर्टी टॅक्स भरावा की नाही भरावा.
आम्ही दोन हजार एकवीस पासून खारघर, कामोठे, कळंबोली, तळोजा आणि खांदा कॉलनी या भागातील सोसायटीमध्ये जाऊन हा मालमत्ता कर कसा चुकीचा लावलाय हे लोकांना सांगितलं. ज्यावेळेस लोकांना ते पटलं त्यावेळेस लोकांनी स्वतःच तो कर भरायचा नाही हे ठरवलेलं आहे. त्याच्यामुळं लोकांच्या हा जो कर आहे तो जर चुकीचा लावला असेल तर स्वतः ते लोक कर भरत नाहीत.
लोक भरत नाही, पण समजा आता मुद्दा कोर्टामध्ये आहे म्हणून लोक भरत नाही, पण कोर्टाचा जर उलट निकाल लागला आणि भरावा लागला तर जो मागे लोकांनी नाही भरला त्याचं काय होणार?
बघा, आजपर्यंत एखादी केस जर पेंडिंग असेल कोर्टामध्ये तर ज्या केसमध्ये दम असतो त्याच केस पेंडिंग असतात. जर एखाद्या केसमध्ये दम नसेल तर ती केस कोर्ट सुद्धा पेंडिंग ठेवत नाही. आम्ही दाखल केलेल्या ज्या केसेस आहेत त्याच्यामध्ये दम आहे म्हणूनच पनवेल महानगरपालिकेच्या वतीनं टाइम टू टाइम वेळ घेण्यात आलेला आहे, म्हणून हे प्रकरण पेंडिंग आहे. मी तर म्हणतो जो काही निकाल लागेल तो लागेल, तुम्ही प्रकरण चालवायला पाहिजे होतं. त्यांनी कधीच प्रकरण चालवण्यासाठी पुढं आले नाहीत. फक्त हे केस मेंटेनेबल नाही, मेंटेनेबल नाही ह्याच ग्राउंडवरती हे भांडत होते. परंतु मुंबई उच्च न्यायालयाने एका प्रकरणामध्ये मेंटेनेबल होऊ शकते ही ऑर्डर दिल्यानंतर आमची सुद्धा प्रकरण रीटमधून पी आयमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. आणि आता सध्या खारघर कॉलनी फोरमच्या माध्यमातून दाखल केलेली एक पी आय व कामोठे कॉलनी फोरमच्या माध्यमातून दाखल केलेली एक रिट पिटिशन ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. परंतु खारघर फेडरेशन हे सुप्रीम कोर्टात गेल्यामुळं आमच्या ह्या ज्या दोन्ही केसेस आहेत त्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत. ज्यावेळी सुप्रीम कोर्टाचा आणि त्याच्यामध्ये असं सांगायचं झालं तर खारघर फेडरेशन त्यांचा मालमत्ता कराचा इश्यू हा पूर्वलक्षी प्रभावानेच आहे आणि आम्ही ज्या प्रकरण दाखल केलेले आहेत दोन्हीही प्रकरण दाखल केले त्याच्यामध्ये महाराष्ट्र महानगरपालिका कलम एकशे एकोणतीस ए हे लावलं पाहिजे. त्याच्यानंतर का आयुक्तांनी काही आदेश पारित केलेले आहेत, ते आदेश त्यांना पारित करण्याचा आदेश अधिकार नसताना त्यांनी बेकायदेशीर पणाने त्यांनी तो आदेश पारित केलेला आहे. त्याच्या विरोधात आम्ही मुंबई उच्च न्यायालयामध्ये आमच्या याचिका ह्या प्रलंबित आहेत आणि नक्कीच आम्हाला आमच्या याचिकेमध्ये आमच्या बाजूने निकाल लागण्याचा लागण्याची खात्री आहे.
बरं, या व्यतिरिक्त पनवेल महानगर क्षेत्रातील म्हणजे किंवा आपल्या प्रभागातील काय काय नागरिकांच्या मुख्य समस्या आहेत ज्या आपण सोडवल्या पाहिजे असं वाटतं?
बघा, नगरसेवक याचा अर्थ जर बघितला, न म्हणजे नळ, ग म्हणजे गटार, र म्हणजे रस्ता. नगरसेवकाचा अर्थ असा आहे म्हणजे लोकांना सध्या कामोठ्यामधील लोकांना पाण्याचा प्रश्न सर्वात मोठी ही समस्या आहे. तसेच कामोठ्यामध्ये बेचाळीस एम एल डी पाण्याची गरज असताना सध्या पस्तीस एम एल डी पाणी येत आहे. आणि उद्या समजा खांदेश्वर स्टेशनच्या इथे प्रधानमंत्री आवास योजना जी आलेली आहे त्या आवास योजनेमध्ये लोक राहायला आल्यानंतर परत लोकांना परत पाण्याची टंचाई जाणवणार. मग याकरिता आजपर्यंत पनवेल महानगरपालिका असेल किंवा इथले सत्ताधारी असेल त्यांनी काय उपाययोजना केल्या, यांच्याकडे हे फेल आहे. जर यांनी उपाययोजना केल्या असत्या <clears throat> तर आज पा अहो सत्ताधाऱ्यांना सत्ता त्यांच्या असताना सुद्धा पाण्यासाठी आंदोलन करण्याची वेळ येते, म्हणजे ही दुर्दैवाची बाब आहे. अशी बाब त्यांनी त्यांच्या हातात सत्ता असताना त्यांना पाण्यासाठी आंदोलन करण्याची वेळ आली आली नाही पाहिजे असं माझं मत आहे. गोष्ट कामोठ्यामध्ये गणपतीच्या अगोदर ज्यावेळेस पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्तांनी ज्यावेळेस सर्व मंडळाची मीटिंग घेतली होती त्यावेळेस आम्ही सूचना दिल्या होत्या की बाबा कामोठ्यामध्ये रस्त्यामध्ये बरेच मोठमोठे खड्डे आहेत, सदरचे खड्डे गणपती उत्सवाच्या अगोदर मुजवावे व रस्ते दुरुस्त करावे. परंतु पनवेल महानगरपालिकेने सदरचे रस्ते केले नसल्यामुळे मी स्वतः व माझी टीम दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सण दसऱ्याचा सण असताना सुद्धा खड्ड्यात बसण्याची आम्हाला वेळ आली. आम्ही खड्ड्यात बसल्यानंतर सदरचे रस्ते आणि त्यावेळेला पनवेल महानगरपालिकेने आम्हाला लेखी आश्वासन दिलं की आम्ही कामोठेमधील सर्व रस्ते हे पावसाळा गेल्यानंतर दुरुस्त करू. त्यावेळेला आता जे रस्ते होतात ना ते रस्ते आम्हाला लेखी उत्तर आमच्याकडे, हे तुम्हाला जर बघायचं असेल तर माझ्याकडे आहे, ते आम्ही दिलेल्या निवेदनामुळं आणि आम्ही बस खड्ड्यात बसलेल्या आणि केलेल्या आंदोलनामुळं सध्या रस्ते चालू आहेत
आपण दुसरा एक मुद्दा उचलला होता पाठीमागे, कामोठेमध्ये अनेक मोकळे प्लॉट प्लॉट होते. खांदेश्वर तिकडे आंदोलन केलं होतं स्पोर्ट खेळ खेळाच्या मैदानासाठी, परंतु तरी पण आता तिथे बिल्डिंग उभे राहिल्यात.
मैदानावर.
हे असं सगळे प्लॉट का जातात म्हणजे असं?
बघा, महाराष्ट्र शासनाचं क्रीडाविषयक धोरण आहे, परंतु महाराष्ट्र शासनाचं क्रीडाविषयक धोरण जे आहे ते पनवेल महानगरपालिकेने M R T P act नुसार ज्यावेळेस एखाद्या शहराचं नवीन शहर वसावत असताना म्हणजे लोकसंख्येच्या हिशोबाने एखादं क्रीडांगण, पॉकेट मैदान, त्यानंतर बाकीच्या सर्व सुविधा व्यवस्थित द्यायला पाहिजे होत्या, परंतु त्या सुविधा कामोठे या शहरामध्ये दिलेल्या दिसत नाही. कारण की ज्यावेळेस कामोठे या शहरामध्ये सध्याची लोकसंख्या पाहता एक भव्य असं क्रीडांगण पाहिजे होतं, परंतु सन दोन हजार बावीस साली अक्षरजवळील प्लॉटमधलं प्लॉट जो त्या ठिकाणी खेळाडू क्रिकेट असेल किंवा इतर खेळ खेळत होते त्यावेळेस सदरचं मैदान जाणार होतं. त्यावेळेस सर्व खेळाडू माझ्याकडे आले, आम्ही एकत्र बसलो. त्यावेळेस एक कामोठ्यातून भव्य असं पाचशे ते सातशे खेळाडू घेऊन आम्ही रॅली, मोठी रॅली काढली होती. त्यानंतर कामोठे गावातील आमचे काही जे मित्र आहेत त्या मित्रांनी दिबा पाटील जे मैदान आहे त्या मैदानामध्ये स्वतः खर्च करून मैदान डेव्हलप केलं. ते मैदान डेव्हलप केल्यानंतर सदरचं मैदानामध्ये ते एन डी झेड हा प्लॉट होता, परंतु तो सुद्धा प्लॉट पनवेल महानगरपालिका हे कन्व्हर्ट करण्याचा प्रयत्न करत होते. त्यावेळेला सुद्धा मी स्वतः काही कायदेशीर बाबींचा व काही कायदेशीर पुराव्यांच्या आधारे त्यांना मी मदत केली आणि त्यांनी सुद्धा मला वैयक्तिक आभार मानले. आणि सदरचे मैदान आता हे सर्वांसाठी खुले आहे. हाच खरं तर कामोठेकरांचा विजय आहे की बाबा सध्या कामोठेकरांसाठी एक मैदान सध्या उपलब्ध झालेलं आहे.
पण आपण कॉलनी फोरम पूर्ण पनवेल महानगर क्षेत्रात किती सीट लढवणार?
कामोठे कॉलनी फोरमच्या माध्यमातून आम्ही मागच्या महिन्यामध्ये निर्धार मेळावा केला होता. सदरच्या निर्धार मेळावा आपण पण निर्धार मेळावा पाहिला असेल आणि त्या निर्धार मेळाव्यामध्ये आम्ही सर्व प्रभागामध्ये अकरा सीटा उभा करण्याचा निर्धार केला होता. परंतु पनवेल महानगरपालिकेमध्ये जर खरी सत्ता जर आपल्याला घ्यायची असेल आणि इथले जे सत्ताधाऱ्यांना जर तुम्हाला झोपवायचं असेल तर सत्तेत जाण्यासाठी कुठं तर कॉम्प्रोमाइज केलं पाहिजे. त्यासाठी महाविकास आघाडीने आमच्याकडे काही प्रस्ताव दिला. महाविकास आघाडीचे जे अध्यक्ष आहेत माननीय आमदार बाळाराम पाटील साहेब यांनी आमच्यासोबत चर्चा केली. त्यावेळेस आम्ही त्यांना आमच्या काही व्यथा आहेत त्यांना आमच्या सांगितल्या. त्यांनी कॉलनी फोरमचे कॉलनी फोरमचा या महाविकास आघाडीमध्ये विचार केला जाईल असं आश्वासन दिलं. म्हणून आम्ही सध्या कॉल महाविकास आघाडीसोबत जाण्याचा विचार केलेला आहे. परंतु जर आम्हाला योग्य न्याय नाही भेटला तर आमच्या आम्ही जसं निर्धार मेळाव्यामध्ये ठरवलेला अकरा सीटा उभा करायचं तर आम्ही तसं आमचा हा निर्धार पक्का आहे की अकरा सीटा उभा करू. परंतु महाविकास आघाडीने आम्हाला जर योग्य न्याय दिला तर आपल्याला सत्ता जर काबीज करायची असेल तर आपल्याला काही तर कॉम्प्रोमाइज करावी लागेल.
लोकांमध्ये एक संभ्रम आहे की आपल्या नेत्या म्हणजे लीना गरड मॅडम शिवसेनेच्या पदाधिकारी आहेत आणि ही आणि ही वेगळी संघटना आहे, तर एक पदाधिकारी असून पण हे वेगळी चूल मांडणं हे वेग योग्य नाही असं वाटतं सगळ्यांना. त्यामुळे अनेक शिवसैनिक आता मी सगळ्यांना भेटतो, सगळे नाराज आहेत या बाबतीत. याबद्दल आपल्याला काय वाटतं?
बघा, याच्यामध्ये नाराज कोणी नाहीये. हे जर आपल्याला इथल्या सत्ताधाऱ्यांना धडा शिकवायचा असेल तर सर्वांना एकत्र यावं लागेल आणि सर्व जर एका विचाराचे एकत्र आले तर सर्व म्हणजे सर्वजण आम्ही एकत्र बसू आणि चांगला विचार करू.
नाही नाही पण तरी पण आता मॅडम शिवसेनेमध्ये आहेत ना, तुम्ही कॅन्डिडेट उभे करताय, शिवसेना पण उभे करा, म्हणजे तुम्ही तुमच्या पक्षात असून पण आपल्या स्वपक्षाच्या विरोधात उभे उभे राहणार असं वाटतं ना?
याच्यामध्ये कसं होतं, लीना गरड मॅडम ह्या आमच्या नक्की नेत्या होत्या, मार्गदर्शक होत्या. परंतु कामोठ्यामध्ये ज्यावेळेस आम्ही काम करत होतो त्यावेळेस आम्ही कामोठ्यामध्ये काम करत असताना आम्हाला कुठं तर डावललं जात होतं, म्हणून आम्हाला तो निर्धार करावा लागला. नक्कीच आम्ही आम लीना गरड मॅडम हे आमच्या मार्गदर्शिका व नेत्या आहेत, परंतु ज्यावेळेस काही अंशी ज्यावेळेस तुम्हाला जर डावललं जात असेल किंवा तुमचा विचार केला जात नसेल तर आम्हाला तो निर्धार करावा लागेल.
आणि आम्ही सतत लीना गरड मॅडम यांच्याच मार्गदर्शन आणि त्या आमच्या नेत्या असतील, आम्ही असं कुठं सुद्धा आमच्या नेत्या किंवा मार्गदर्शक नाहीत असं म्हणलेलं नाही.
कामोठे व्यतिरिक्त फोरमचे अजून कुठे कुठे उमेदवार किती असतील?
आता त्या बाबतीत मी काही सांगू शकत नाही. सध्या कामोठ्यापुरतं मी बोलू शकतो.
बरं ठीक आहे. आपण निवडणुकाला जाताना मतदाराला काय सांगणार की मला मतं द्या म्हणून?
बघा, मी एक सुशिक्षित चेहरा आहे, मी माझ्याकडे कायद्याचं ज्ञान आहे. मी गेली चार वर्ष पनवेल महानगरपालिकेने लावलेला जो अवाजवी पूर्वलक्षी प्रभावाने व कायद्याची पायमल्ली करून जो लावलेला कर आहे त्याच्या विरोधात लढाई लढतोय. दुसरी गोष्ट, कामोठ्यामध्ये असलेलं सर्वात ज्वलंत प्रश्न म्हणजे पाण्याचा प्रश्न, त्याच्यानंतर तुम्हाला विजेचा प्रश्न, त्याच्यानंतर फुटपाथ, आणि हा इथं जो वर्ग जो राहतो त्या वर्गाला महत्वाचं ज्या काही गोष्टी आहेत. आता तुमच्या इथं जर बघितलं, मला माझ्याकडे काल परवा जे इश्यू आलेत, तुम्ही जर बघितलं सेक्टर नऊला, सेक्टर नऊचं जर बघितलं तर गटार लाईन हे तुम्ही आझाद बेकरीच्या समोर आम्ही दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस आंदोलन केलं, त्याच्यानंतर एक एका रात्री मला बारा वाजता एका उत्सव मेडिकलच्या समोर जर बघितला तर रस्त्याच्या मध्ये चेंबर आहे आणि तिथं रस्त्यामध्ये ओपन गटार आहे. म्हणजे असे बरेच कामोठ्यामध्ये प्रश्न आहेत, ते गेली कित्येक वर्ष सुटलेले नाहीत. त्यासाठी हे सर जे प्रश्न आहेत, मला तर महत्वाचा कामोठ्यातला जो पाण्याचा प्रश्न आहे, सेक्टर सहा पाच त्याच्यानंतर म्हणजे नऊ ह्या सेक्टरला, आमच्या बावीस सेक्टरला जाणवतो, हा पाण्याचा प्रश्न पहिला सोडवायचा आहे. त्याच्यानंतर ह्या गटार लाईन ज्या असतील, त्यानंतर पावसाळ्यात जो लोकांना त्रास होतो, ह्या हा जो त्रास आहे तो सोडवायचा आहे. फक्त नगरसेवक म्हणून मला निवडून यायचं नाही, तर नगरसेवक हा चोवीस तास उपलब्ध असला पाहिजे. आणि मी तुमच्या माध्यमातून जनतेला सांगू इच्छितो की माझा फोन हा चोवीस तास चालू असतो. माझा रात्री फोन कधीही बंद नसतो, सायलेंट नसतो. मला रात्री दोन वाजता जरी फोन केला तर मी त्या फोन उचलतो. म्हणून आज तुमच्या माध्यमातून तुम्ही पण मगाशी बोलला की तुमची ओळख ही एका मिनिटात तुम्ही बोलवल्यानंतर येतात, तशीच आहे. मला एखाद्या व्यक्तीनं फोन केला, मी एखादा समजा कोर्टामध्ये असेल जरी उचलला नाही तर त्यांचा परत रिटर्न कॉल करतो. अशी ह्यासाठी आपल्या लोकांची कामं व्हावी यासाठी मला नगरसेवक म्हणून जायचं आहे.
पनवेल महानगरपालिकेने कामोठेमध्ये ठिकठिकाणी बस स्टॉप उभे केलेले आहेत, परंतु बस नाही. बस चालू होणार आहे असं आपल्या याबद्दल काय वाटतं? बस चालू होणार आहे की नुसतेच बस स्टॉप उभे आहे?
माझ्या माहितीप्रमाणे कामोठे शहरामध्ये मानसरोवर स्टेशन पासून कळंबोलीला एक बस जाते, परंतु सेक्टर खांदेश्वर स्टेशन पासून
स्टॉपेज
ऐश्वर्या सेंट्रल बँक चौक, विस्टा कॉर्नर, ऐश्वर्या चौक, त्यानंतर पुढं दुधे कॉर्नर आणि एल जी शोरूम अशी एक रिंग रूटची बस क्रमांक सत्तावन्न नंबर ही दोन हजार पंधराला चालू होती, परंतु ती बस काही कारणास्तव बंद झाली. सदरची बस पुन्हा चालू करण्यासाठी मी सत्तावीस जून दोन हजार पंचवीसला नवी मुंबई महानगरपालिके परिवहनचे जे अधिकारी आहेत त्यांना लेटर दिलं. त्याच्यानंतर त्यांचं मला उत्तर आलेलं आहे. त्या उत्तरामध्ये जर कामोठ्यामधून पॉझिटिव्ह म्हणजे सहकार्य बस पुन्हा चालू करण्यासाठी सहकार्य लाभणार असेल तर नवी मुंबई महानगरपालिकेचे जे परिवहनचे अधिकारी आहेत ते पुन्हा बस चालू करण्यासाठी सकारात्मक आहेत. तुम्ही दुसरा प्रश्न विचारला की कामोठ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी बस थांबे उभा केले आहेत, पण माझी अशी रिक्वेस्ट आहे की आता जे बस थांबे आहेत त्यासाठी बस ही आली पाहिजे असं असं मला वाटतंय आणि ती बस पुन्हा चालू करण्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करत आहे. धन्यवाद.